कवितेचं शीर्षक आहे वेणी. लहानपणी आईने बांधलेल्या वेण्या आता स्मृतीत राहिल्यात नाही आठवणीसुद्धा. तसं पाहिलं तर माणूस अर्ध्यापेक्षा जास्त आयुष्य भ्रमातच जगतो. वेणी एक संदर्भ म्हणून सांगतो. लहानपणी आईने बांधून दिलेली वेणी तो संदर्भ. वयात आल्यावर कुणीतरी आपल्या वेणीत फूल रुजवावं म्हणून त्याचा त्या आपल्या वेणीत फूल रुजवावं म्हणून त्याचा आपल्या वेणीत फूल रुजवावं. पुन्हा म्हणतो कविता. लहानपणी आईने बांधून दिलेली वेणी आता स्मृतीत राहिलाच नाही आठवणीसुद्धा. तसं पाहिलं तर माणूस अर्ध्यापेक्षा जास्त आयुष्य भ्रमातच जगतो. वेणी एक संदर्भ म्हणून सांगतो. लहानपणी आईने बांधून दिलेली वेणी तो संदर्भ. वयात आल्यानंतर कुणीतरी आपल्या वेणीत फूल रुजवावं म्हणून त्याचा हात तो संदर्भ. आणि माझ्या प्रत्यक्ष आयुष्यात आई नाही, वडीलही नाही, आहे फक्त केसांनी गळा दाबणारे त्यांचे ते हात, त्यांचे ते.
धन्यवाद सर. आता वेणी आपल्याला दिसतच नाही. अतिशय सुंदर भाव कवींनी व्यक्त केलेला आहे. आधी वेणीत गजरा माळायची आई, आधी वेणीत गजरा माळायची आई, आता मात्र आई बाई ताई बॉयकट झाली. आता मात्र आई ताई बाई सगळी बॉयकट झाली आणि वेणी फक्त आता स्मरणातच उरली, वेणी फक्त आता स्मरणातच उरली. यानंतर आपण पुढील कवी.